काय तुमचं नाव आहे तुमची जागा कुठं काय एकनाथ जाधव आहे जागा आमची पावणेबाची एकर आहे आणि नांदुली तिथे जागा आहे काय नेमकं नेमका वारसा आमची सत्तावीस पुढच्या वर्षापूर्वी आमच्या वडिला व्यवहार केलेला होता तिथून तर आमचा वादच चालू होता आम्ही ती जागा आम्ही प्रमोद लंकाला दिलेली होती ग्रंप शेटचा आमचा कोणता व्यवहार झालेला होता का त्यांनी आमच्या जागा हडपकाला घेतली होती म्हणून आम्ही दादा मध्ये टाकल्या बाबा आम्हाला न्याय मिळून द्या त्यासाठी दादा आम्ही बरोबर घेऊन आलो न्याय द्या त्यांनी त्यांच्यावरच हल्ला केला ते जागा पावणे पाच एकर जागा आहे कुठल्या वर्षी विकलेली एकोणीसशे शहाण्णव ला जागा विकली होती प्रमोदजी रांकाला त्यांनी व्यवहार तर आजपर्यंत पूर्ण आमचा काही केलाच नाही ना पैसे दिले ना काय दिले नाही पैसे मागले तर पैसे देऊ नंतर देऊ नंतर एवढे वर्षाने त्याला रखडले किती पैसे तुमच्या बातमी अर्धेच पैसे त्यांनी दिले होते फक्त थोडेसे दिले होते बाकी टोटल पैसे म्हणजे बाकीच होते आणि दिवसांदिवस वर्ष वाढत गेले का दागेला भाव वाढत नाही का सत्तावीस आमदार ते रंका त्यांना बोलले त्यांच्या पॉलिटिक्स मधून पार्टनरशिप आता डायरेक्ट आमच्या शेतावर येऊन कंपाऊंड घालायला घेतला आमचा वाद होणार एवढ्या वर्ष नाही दे आता दहा दिवसांत सात बारा आमचं लगेच त्यांनी उतरवलं रंकाशावरती पॉलिटिक्सच्या ना झाला मग त्यासाठी आम्ही दाद मागायला आपल्या दादाकडे गेलो तुम्हाला मी मिळून देतो चला तुमचं काय असेल तर मी सेटलमेंट करतो बोलतो आणि निपटून घेऊ तुमचं काय पण इथं त्यांनी तसं काहीच केलेलं नाही उलटा उलटा त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला उलट आज त्यांच्यावरती हल्ला करतो नंतर आमच्यावरती करू शकत नाही का कधी पण करू शकतात ना आम्हाला पण सुरक्षा आता मोठ्या दादांवर जर हल्ला करू शकतात मग गरीबाला काय करू शकतात गरीबाला तो मारू शकतो ना मग आम्हाला पोलीस प्रोटेक्शन पाहिजे आमच्या देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका